हा, गुड नाईट कर. Good night.
Bye bye.
Ram Ram. Ram Shriram. गावावरून आल्यामुळे प्रवास गणेशजीला काही सहन झाला नाही, म्हणून बघा चक्कर येऊन पडले होते आपल्या टेरिस्टवर. नंतर मी त्यांना उठवलं आणि म्हटलं चला स्वयंपाक करा, कारण गावाला जाऊन दोघांनी एन्जॉय केला तर घरी येऊन दोघांना पण स्वयंपाक आणि कामं करणं आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
हा, गुड मॉर्निंग. राम राम कर.
1, 2, 3, 4, गणपती चार चार.
गणपती चार चार नाही, गणपतीचा जय जयकार.
गणपती चार काय?
हा, हाय फ्रेंड्स कर. हा, कुठं आला स्वराज तू?
माती संग.
मावशी संग? पप्पा मम्मी संग नाही, मावशी संग आला.
माती संग.
मावशी संग.
गणपती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
कापून.
हा, मावशी कुठे आहे तुझी?
ती कापून येतो.
ती झोपेला आहे मावशी. ए, कुठे गेली रे? ते झोपेला आहे. ते झोपेला आहे. झोपला, नाटक करतोय बघा कसं नाटक करतोय. कुणाकडे गेलता बाळा तू? मावशीकडे?
आजीकडे.
मावशीकडे गेला होता. कोणत्या मावशीकडे गेला होता?
आजीचा.
हा, आम्ही स्वराजच्या मावशीकडे गेलो होतो, सोनाली मावशीकडे है ना?
आजीचा.
हा, लातूरला गेलो होतो आम्ही, लातूरला.
आजीला.
हा, तिथं शॉपचं ओपनिंग होतं, ज्वेलरी आणि कॉस्मेटिक शॉपचं ओपनिंग होतं. आणि आता आम्ही घरी जात आहोत. आता थोड्या वेळात आम्ही घरी पोहोचणार हो ना स्वराज?
हो.
हा.
गाई गाई जो जो.
गाय. हा, गाई गाई जो जो, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मोरया. बसला गणपती, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसला गणपती, मुकू मुकू बघतोय चांगला. आ?
गया गणपती.
हा, कुठे गेला गणपती बाप्पा मोरया?
कुठे गया? गया.
दूर गेला. बघा आता मी मेडशीच्या जवळपास आहो.
मांगली बजागा.
हा, गणेशजी दाखवते तुम्हाला. हो.
हो.
तर हॅलो फ्रेंड्स, आम्ही लातूरला गेलो होतो आणि रात्रभर आम्ही प्रवास केला होता, परंतु सकाळी सकाळी ड्रायव्हरला झोप येत होती, त्याच्यामुळे एका ठिकाणी आम्ही थांबलो टोल नाक्यावर आणि तिथं आमच्या ड्रायव्हरने 2 तास झोप घेतली. त्याच्यामुळे ना आम्हाला भरपूर उशीर झाला पोहोचायला. म्हणजे सकाळी सकाळी काल आम्ही म्हणजे 11ला घरात आलो आणि स्वरा एकटी घरी होती, त्याच्यामुळे थांबणं शक्य नव्हतं. जी माझी फ्रेंड आहे ती महिला तक्रार निवारण कक्ष दामिनी पथकात आहे लातूरला, तर ती भरपूर आम्हाला फोर्स करत होती की बाबा राहून जा, राहून जा, परंतु आता तुम्हाला माहिती आहे स्वराची जबाबदारी असल्यामुळे आपण कुठेही राहू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही रात्रीचाच रात्रभर प्रवास केला आणि लातूर भरपूर असं दूर आहे आणि स्वराजला सोबत घेतलं होतं, कारण स्वराजला हे पण गणेशजी पण सोबत होते आणि माझी जी मैत्रीण आहे मनीषा तिलासुद्धा इन्व्हिटेशन होतं आणि दोघींना इन्व्हिटेशन पत्रिका आली होती, त्याच्यामुळे आम्ही दोघी पण गेलो होतो. तर आता गाडीचा प्रवास बघा, मनीषाला इतकी झोप येत होती प्रमाणाच्या बाहेर आणि भरपूर तिचा मला सपोर्ट आहे मेकअप करण्याच्या बाबतीत, त्याच्यानंतर स्वराजला पाहण्याच्या बाबतीत, माझे व्हिडिओ शूट वगैरे हे सर्व काही तीच करत असते. तर आता इथं एका ठिकाणी ना म्हणजे आम्ही चहा प्यायला थांबलो होतो. तर इथं ना गुळपट्टी खूप छान भेटते, गांधीग्रामची गुळपट्टी फेमस आहे. आणि नंतर मनीषाला पण उठवलं आणि तिला मी विचारलं नाश्ता वगैरे करते का, कारण घरी पोहोचायला भरपूर उशीर होत होता आणि गेल्या गेल्या चहा नाश्ता शक्य नव्हतं. तर ती विचारत होती काय गरम आहे, काय गरम आहे. तर आम्ही नाश्ता वगैरे तिथूनच आणला पॅक करून आणि घरी आल्या आल्या नाश्ता केला, चहा घेतला आणि लगेच कपडे धुवायला मी बसली. सगळ्यात अगोदर तर आम्ही फ्रेश झालो गावावरून आल्याबरोबर. पुऱ्या घरात गळाठा पडलेला होता, तरी मनीषा असल्यामुळे लवकरात लवकर गळाठा आवरणं झाला. तर इथं मी कपडे वॉश करत होती आणि मनीषाला मी सर्व घर क्लीन केलं आणि कपडे वॉश करायला बसली. तर मनीषाने सर्व जे स्टाईल असते, फरशी असते ना, ते पूर्ण A to Z पूर्ण घर तिने पुसत आणलं, छान पद्धतीने स्वच्छ करून आणलं. आणि घरी आल्या आल्या मी कपडे वॉश करायला बसली, कारण भरपूर असे कपडे जमा झाले होते. काल आम्ही गावाला गेलो होतो, कपडे काही मी धुवून गेली नव्हती, म्हटलं तिकडून आल्यानंतर वॉश करून, कारण की लवकरात लवकर निघायचं पण होतं. कारण माझी मैत्रीण मला वारंवार सांगत होती लवकरात लवकर या, ओपनिंग आहे शॉपची 6 वाजता. तर इथं मनीषा मस्तपैकी स्टाईल क्लीन करत होती आणि गणेशजी बघा कुठं जाऊन झोपले ते. गावाला गेलो की असं तिकडून आल्यावर महाराज पान कसे झोपेले आहेत आमचे. हा हा.
पप्पा.
तुम्हीच थकले काय? आम्ही थकलोच नाही काय? आ गणेशजी स्वयंपाक करायला लागते, उठा. गणेशजी स्वयंपाक करायला लागते, स्वयंपाक.
ते हसून राहिले.
तू का खाली तू झाली का वाहिली?
आ हा, स्वयंपाक करायला लागते, चला.
जाऊ दे, मला नाही जेवणार.
तुम्ही भाजी करा, मी पोळ्या करतो.
पप्पाच्या.
उठा लवकर.
तर मनीषा आल्यामुळे ना गणेशजीचं भरपूर काम इझी आणि सोपी झालेलं आहे. म्हणजे मस्तपैकी त्यांचा आराम आराम सुरू होता. आम्ही दोघींनी पूर्ण घर क्लीन केलं, त्याच्यानंतर फरशी पुसल्या, मुलांच्या आंघोळी वगैरे केल्या. तर गणेशजीकानं काय केलं, मस्तपैकी वर गेले आणि एक टॉवेल टाकले आणि मस्त झोपून गेले. आणि स्वरा काय म्हणत होती, पप्पाला चक्कर आले, चक्कर आले. या माणसाला कुठं येतं बाबा चक्कर? आमचे कपडे आणि कामं पाहून आम्हाला चक्कर येत होते. म्हणजे कुठं गावाला गेलो की तिकडून आल्यानंतर एवढा गळाठा निघतो घरात की असं वाटत होतं गावाला गेलेलं नको बरं आहे. तर इथं बाजूच्या काकू होत्या, त्या माझ्यासोबत बोलत होत्या की कुठं गेल्या होत्या, काय गेल्या होत्या, कधी आले. तर त्यांना सांगितलं आम्ही रात्रीचंच गेलो आणि सकाळी सकाळी परत आलो, कारण स्वरा घरी असल्यामुळे राहणे शक्य नव्हतं आणि लवकरात लवकर परत यायचं होतं. आणि गाडीवाल्यानं पण आम्ही सांगितलं होतं की बाबा एकाच दिवसाचा टूर आहे, त्याच्यामुळे आम्ही परत येणंच होतं. तर आता गणेशजींना कामात कोणतीच मदत करत नाही आहे, कारण म्हणतात मनीषा आली तर आता मनीषाचीच मदत तू कामात घे. उठा ना, ते पोरगा आवाज देऊन आले जेवायला तरी उठत ना स्वरा. नंतर मी कपडे वगैरे वॉश केले, तोपर्यंत मनीषानेच म्हणजे खिचडी वगैरे केली. नंतर मी मस्तपैकी पिठलं बेसन केलं होतं आणि आम्ही दुपारी ना खिचडी वगैरे बेसन वगैरे खाऊन वगैरे मस्त आराम केला दुपारी, म्हणजे 6 वाजेपर्यंत आराम केला. आणि 6 नंतर उठल्यानंतर पुन्हा तोच प्रॉब्लेम की संध्याकाळी आता भाजी काय करायची. तर इथं माझ्या आईने शेंगा आणल्या होत्या तुरीच्या, तर तुरीच्या शेंगा आणल्या होत्या आणि ही भाजी गणेशजीला प्रचंड प्रमाणात आवडत असते. त्याच्यामुळे मी त्यांना बोलली की या आपला एक व्हिडिओ पण होऊन जाते आणि थोडंसं दाणे काढण्यात मदत पण होते. तर हे जे दाणे आहेत ना, हे मनीषा, मी, गणेशजी आम्ही सर्वांनी काढले होते. फरक तो व्हिडिओ शूट होता, त्याच्यामुळे गणेशजीला मी घेऊन बसली की थोडंसं मला व्हिडिओ काढायला मदत करा. तोडलं.
किती थैली तोडलं, बिदेलं नाही तोडलं.
हो, तो बातच तोडते. त्याच्या जीवावर आली की धरते ना आपटते ना तो.
तिला रट्ट लावायचा.
ते तेल दे. सण करू काय?
हो.
भाऊजी आले तेव्हापासून घरात नाही मला बरकत दिसू राहिली.
काऊन की भाऊजीला जास्त लागते म्हणून. म्हणजे तू मागच्या वेळेस आली तर घरात अन्न धान्य नव्हतं काय?
होतं ना हो.
मग?
आता भरगच्च दिसू राहिलं भरू भरू.
तर नंतर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळीसुद्धा मला मनीषाची भरपूर कामात अशी मदत झाली. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते लाईक आणि कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर मनीषाचं असं म्हणणं होतं की आता तुमच्या घरात भरपूर सुख, समृद्धी आणि शांती आणि करमत आहे. तर मी म्हटलं आधी करमत नव्हतं का, आता बोलले तसं नाही, आता दाजी आले तर तुमचं घर भरपूर असं म्हणजे हॅपी दिसत आहे आणि भरलेलं दिसत आहे, असं तिचा म्हणण्याचा अर्थ होता. तर असं अशा पद्धतीने मनीषा आल्यामुळे सुद्धा मला कामात तिची भरपूर मदत झाली. मध्यंतरी तिचे पेपर वगैरे सुरू होते, त्याच्यामुळे आमचे व्हिडिओ आणि कॉलवर बोलणं वगैरे भरपूर कमी झालं होतं, कारण तिचं सध्या कॉलेजचं आहे. तर तेव्हा मी तिला डिस्टर्ब केलं नाही, तिला म्हटलं आधी तू अभ्यासाकडे लक्ष दे. आणि जसे तिचे पेपर झाले तसे नाही हे जे माझ्या मैत्रिणीच्या शॉपचं ओपनिंग होतं, तर आमच्या दोघींना इन्व्हिटेशन कार्ड होतं. तर त्याच्यामुळे मला तर वाटत होतं की तिचं येणं होते की नाही, परंतु त्याच दिवशी तिचा शेवटचा पेपर झाला आणि पेपर झाल्याबरोबर ती माझ्याकडे आली आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो. तर अशा पद्धतीने आम्ही कालची संध्याकाळ काढली. आणि इथं मनीषाच्या मम्मीचा फोन आला होता, तर ती कॉलवर बोलत होती. तर नंतर मी मस्तपैकी भाजी वगैरे केली आणि तिने पोळ्या वगैरे केल्या. आणि अशी आम्हाला मनीषाचीसुद्धा आणि व्हिडिओ काढण्याच्या बाबतीतसुद्धा तिची भरपूर मदत झालेली आहे. आणि राहिला तुम्ही सर्वजण जे म्हणत आहे की गणेशजीला एखादा छोटासा बिझनेस लावून द्या, तर मी बिझनेसच्या सोयीतच आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला आमचासुद्धा बिझनेस ओपनिंग दिसणार आहे. तर इथं काय सुरू होतं, तर इथं घोड्याला मी मारत होती आणि खाऊ घालत होती, कारण स्वराजचं कसं आहे, तो जेवायला बसत नाही. मग मी काय करते, घोड्याच्या तोंडाला एक घास लावते आणि स्वराजला तो देऊन देते आणि त्या घोड्याला म्हणते, मम्मीचं ऐकत जा, नाहीतर मम्मी तुला मारणार. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.
हाय
फ्रेंड्स, आम्ही गावावरून आलो. सकाळी तर लय थकलो होतो, खिचडी वगैरेच केली होती. आता आमचं जेवण वगैरे आटोपलेलं आहे. भांडी वगैरे घासून लावलेली आहे. याच्यामधलं पाणी पित असतात मुलांसाठी. आम्ही पाणी पितो सकाळी. चला तर आता झोपायचं आहे. मनीषा मॅडम पुडी खात आहेत. Strawberry chocolate. Good night. हा, गुड नाईट कर. Good night.
Bye bye.
Ram Ram. Ram Shriram. हा, गुड नाईट कर सर्वांना. पप्पी दे, पप्पी. अशी पप्पी दे. पप्पी दे. बाय बाय म्हणा, गुड नाईट. उद्या भेटू म्हणा, उद्या. उद्या भेटू. चला, बाय, गुड नाईट. क्रिश बघत आहोत आम्ही, क्रिश. हे बघा, हे इथं क्रिश उभे आहेत आणि क्रिश बघत आहेत. ओ क्रिश, झोपा ना. चला, बाय.